नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण श्री विष्णुपुराण पाहत आहोत. त्यामधला प्रथम अंश 6वा अध्याय आज आपण पाहूया. यामध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था, पृथ्वीचे विभाग कसे झाले आणि अन्न वगैरे यांची उत्पत्ती कशी झाली याची सर्वसाधारण माहिती येईल. मैत्रेय म्हणाले, हे भगवान, आपण जो मला अर्वाक स्रोत असा जो मनुष्यांचा स्रोत आहे किंवा मनुष्यांची जी सृष्टी आहे त्याविषयी जे तुम्ही सांगितलं ती ब्रह्मदेवाने कशा प्रकारची केली ह्याचं मला विस्तारपूर्वक वर्णन करावं. कोणकोणते गुण त्यामध्ये आहेत, कशा प्रकारची रचना आहे, कर्तव्य कर्म कोणतं आहे, या सगळ्याची माहिती आपण मला द्यावी. श्री पराशर म्हणाले, हे द्विजश्रेष्ठ, जगाची रचना करण्याची इच्छा करणाऱ्या सत्यसंकल्प ब्रह्मदेवाने स्वतःच्या मुखातून सत्वप्रधान प्रजा उत्पन्न केली. वक्षस्थलापासून रजप्रधान आणि जांघा जानूपासून रजप्रधान आणि तमविशिष्ट अशी सृष्टी निर्माण केली. हे द्विजोत्तमा, ब्रह्मदेवाच्या चरणापासून आणखी एक प्रकारची प्रजा उत्पन्न झाली, ती तमप्रधान आहे. आता हे सगळे चार वर्ण झाले. अशा प्रकारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे क्रमशः मुख, वक्षस्थल, जानू म्हणजे गुडघा आणि चरण यापासून उत्पन्न झाले. हे महाभाग, ब्रह्मदेवाने यज्ञाचं अनुष्ठान करण्यासाठी ह्या यज्ञाला उत्तम साधनरूप असं होईल हे असे सगळे वर्ण आहेत. हे धर्मज्ञ, यज्ञाने तृप्त झाले की देवगण उत्तम पाऊस पाडतात आणि प्रजेला तृप्त करतात. म्हणून यज्ञ हा सगळ्यांच्या कल्याणकारक असा आहे. जो मनुष्य नेहमी स्वधर्मपरायण, सदाचारी, सज्जन आणि सुमार्गगामी असतो त्याच्याकडूनच यज्ञाचं यथाविधी अनुष्ठान केलं जातं. हे मुने, मनुष्य जेव्हा या मनुष्य शरीरानेच स्वर्ग आणि अपवर्ग प्राप्त करू शकतो आणि त्याला ज्या ज्या स्थानी जायची इच्छा आहे ती स्थानं पण त्याला प्राप्त होतात. हे मुनिसत्तमा, ब्रह्मदेवाने जी रचना केली आहे चातुर्वर्ण्याची, तर ती प्रजा सगळी अतिश्रद्धायुक्त आचरण करणारी, स्वेच्छानुसार राहणारी, संपूर्ण बाधापासून रहित, शुद्ध अंतःकरणाची आणि सत्कुलोत्पन्न आणि पुण्यकर्माच्या अनुष्ठानाने परमपवित्र अशी होती. त्यांचं चित्त शुद्ध असल्यामुळे निरंतर शुद्ध स्वरूप श्रीहरी त्या चित्तामध्ये विराजमान होत असतात आणि त्यांना शुद्ध ज्ञान प्राप्त होत होतं, ज्याला ते भगवान विष्णू या नावाने ओळखत होतं किंवा ते परमपद होतं. पण त्रेतायुगाच्या आरंभामध्ये एक काल नावाचा जो अंश निर्माण झाला भगवंताचा, तो तुच्छ आणि घोर पापांमध्ये प्रजेला प्रवृत्त करणारा झाला.
म्हणजे काळ हे कारण झालं. हे मैत्रेया, त्यामध्ये जे पुरुष म्हणजे जे लोक राहत होते त्यांच्यामध्ये पुरुषार्थाला घातक असा अज्ञान आणि लोभ उत्पन्न करणारं असं आसक्ती वगैरे अधर्माचं बीज उत्पन्न होतं. तेव्हापासून ते विष्णुपद प्राप्तीला त्यांना विरोध होतो, कारण त्यांना स्वाभाविक सिद्धी आणि रसोल्लास वगैरे अन्य सिद्धी मिळत नाहीत. आता या ठिकाणी फक्त रसोल्लास आणि अन्य सिद्धी असा उल्लेख आहे, पण स्कंदपुराणामध्ये या सिद्धींचा उल्लेख आहे. या 8 सिद्धी आहेत. तर सत्ययुगामध्ये रसाचा स्वतःच उल्हास होत होता, त्यामुळे रसोल्लास अशी ही पहिली सिद्धी आहे. त्याच्यामध्ये मनुष्याला भूक लागत नाही. दुसरा जो आहे तो नेहमी तृप्त असायचे लोक ते, म्हणजे तृप्ती ही दुसरी त्यांची सिद्धी आहे, त्यांना कुठल्याच भोगाची गरज नव्हती. नंतर तिसरा जो आहे तर ते उत्तम धर्माचं पालन ही तिसरी सिद्धी आहे. नंतर सगळी प्रजा रूप आणि आयुष्य म्हणजे आयुष्याची मर्यादा एकच असते अशी एक चौथी सिद्धी आहे. त्याच्यानंतर ज्याच्यामध्ये अत्यंतिक बल आहे अशी विशोका नावाची पाचवी सिद्धी आहे. त्यानंतर सगळे लोक परमात्मापरायण असल्याने तपध्यानादीमध्ये तत्पर राहतात, ही सहावी सिद्धी आहे. स्वेच्छानुसार इकडे तिकडे फिरणे म्हणजे आपल्याला हवं तिथे जाणं ही सातवी सिद्धी आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी मजेत म्हणजे मनाला आनंद होईल अशा ठिकाणी राहणं ही आठवी सिद्धी आहे, असं स्कंदपुराणात वर्णन आहे. तेव्हा पराशर म्हणतात की हे मैत्रेया, की जेव्हा अधर्म उत्पन्न होतो तेव्हा या सिद्धी मिळत नाहीत, म्हणून या सगळ्या सिद्धी क्षीण होतात आणि पाप वाढतं आणि मग प्रजा द्वंद्व, ऱ्हास आणि दुःख याच्यामध्ये जाते. तेव्हा मरुभूमी, पर्वत, पाणी हे जे स्वाभाविक तेव्हा कृत्रिम दुर्ग त्यांनी तयार केले, कारण त्यांना राहण्यासाठी जागा हवी होती, म्हणजे थंडी आणि उन्हापासून बचाव करण्यासाठी त्यांनी घरं बांधली. म्हणजे जेव्हा अधर्मयुक्त असे झाले त्यावेळेला त्यांना या गोष्टीची गरज पडली, म्हणून त्यांनी आपलं आता जीविका कशी चालणार म्हणून त्यांनी कला कौशल्य वगैरे शिकले ते. आणि धान्य, जव, गहू, लहान धान्य, तीळ, जवस, ज्वारी, कोदरू, छोटी मटार, उडीद, मूग, मसूर, मोठे मटार, कुळथ, राई, चणे, आणि सन हे 17 ग्राम्य औषधीय म्हणजे ग्राम्य औषधी वनस्पती त्यांनी तयार केल्या. ग्राम्य आणि वन्य अशा दोन प्रकारच्या ज्या औषधी वनस्पती आहेत ते मिळून 14 अशा आहेत आणि ते यज्ञासाठी उपयोगी पडतात. त्यांचं नाव असं आहे, धान म्हणजे तांदूळ असेल, जव, उडीद, गहू, छोटे धान्य, तीळ, जवस, कुळीथ हे 8 आणि शामाक म्हणजे मला असं वाटतं शामाक, निवार, वनतीळ, गवेधू, वेणुयवा आणि मका अशी एकूण 14 ग्राम्य आणि अन्य वनस्पती यज्ञानुष्ठानासाठी असतात आणि यज्ञ उत्पत्ती हे त्यांचा मुख्य हेतू आहे. यज्ञांच्या सहित ज्या औषधी प्रजेच्या वृद्धीला कारण असतात त्याच्यामुळे त्यांना इहलोक आणि परलोक याच्यामध्ये त्यांना उत्तम अशी गती मिळते आणि यज्ञाचं अनुष्ठान त्यांच्याकडून केलं जातं. हे मुनिश्रेष्ठा, नित्य केला जाणारं जे यज्ञानुष्ठान आहे ते मनुष्याला परम उपकारक आहे आणि त्यांच्यासाठी जे त्यांनी पाप केलं असेल ते पाप शांत करणारं असं आहे. म्हणजे या ठिकाणी एक प्रकारचा कर्मयोग आपल्याला दिसतो, कारण हे सगळं जे शेती वगैरेपासून करून जे धान्य उत्पन्न वगैरे होणार आहे ते कर्म केल्याशिवाय काही होणार नाही. त्यामुळे प्रजेंनी आपापल्या कर्तव्याप्रमाणे कर्म करणं आवश्यक आहे असा यातून एक अर्थ निघतो. हे महामुने, ज्यांच्या मनामध्ये काळाच्या गतीने पाप वाढते त्यांचं मन यज्ञ करण्याला उद्युक्त होत नाही. त्या यज्ञाच्या विधीमध्ये वैदिक मत, वेद, यज्ञादी कर्म असे या सगळ्याची ते निंदा करतात. ते लोक दुरात्मा, दुराचारी, कुटिलमती, वेदनिंदक आणि प्रवृत्ती मार्गाचा उच्छेद करणारे आहेत. धन्यवाद.